ते काय हो भाऊजी, बघा तुमच्या नात्यात ही कुठं पाहुण्या रावळ्यात ही एखादं पोरगं चांगलं असेल तर, चांगलं कमवणारं, स्वतःचं गा घरदार पाहिजे. आणि पोरीला माझ्या सोबत असं बघा की जरा, माझी पोरगी कसली सुंदर आहे दिसायला, बघितलं ना शर्वरी वा. म्हणून म्हणलं सांगावं म्हणलं शांताबाईला ओळखीने बघ म्हणलं एखादं पोरग. अरे सूर्य सुरमिशाला रश्मीला सगळ्या नाही ना कपाट भरू भरू येतं, मस्त कपड्या साड्या बिड्या भरपूर भरपूर आहे आपल्या इथं, काही कमी नाहीये. पण कसं असतं माहितीये का, हा प्रेम कळतं ना, नातीवर किती प्रेम आहे, पोरीवर किती प्रेम आहे. हा एवढ्या दिवसातनं गेली ना रश्मी, आई बाप आई बाप म्हणता म्हणता आई बापाची आठवण आली, गाठ घेतली नाही, मग एवढ्या दिवसातनं गेली का नाही? मग एवढीशी तिला हा एखादी हलकी सुलकी लिकीला साडी घेतली असती, जावायला हलका एखादा ड्रेस घेतला असता. हा नातीला तरी घेतलं का? तुमचे मित्र म्हणते ना तुमच्या दोघाचं सोड, नातीला अशी काय लागत होतं कपडे तिला? हा काय बाई असं असतं यार, आपल्या आपल्याकडे तर भरपूर कपडे आहेत र, पण एक आजी आहे ना, आजी म्हणणारी आहे ना, एवढी नाता आली लय दिवसात ना, चला बाया तिला काहीतरी घ्यावं हे करावं, तसंच पाठवले माझ्या लेकराला भिकाऱ्यासारखं. हा तिला तर मी कसलंच तुला अक्षरशः विरोधात जाणार नाही. लग्न करायचंय कर, बिंदास कर, पण आईपासून लांब जाशील एवढं मात्र खरं आहे. अगं रश्मी सुरेश थांबा थांबा थांबा, आता आईच्या इकडून आले ना माहेरून, हा आरती घेऊन सनी ताट आणते, थांब थांब. अचानक आले मला काय माहीतच नाही, गाडीचा आवाज आला म्हणलं नक्कीच माझी लाडकी सुनबाई आली आहे. थांब थांब आरती घेऊन सनी येते मी ववळायला. हा मोठं काम करून आली ना, जिंकली ना तू, जिंकून आली. जिंकून आली? काय जिंकून आली आई मी? म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला? असं का बोलताय मला टुमणं देऊन दिल्यासारखं? आरतीचं ताट घेऊन येते आणि थांब थांबन जिंकली मेन, काय झालंय काय तुम्हाला? काय केलंय मी आता? आले की लगेच, आता काल परवा तर गेले होते आणि लगेच आले की, काय झालंय तुम्हाला? अगं रश्मी आता मी तुला सांगितलं होतं ना तुझ्या सासूनी नको जाऊ आत्ता माहेरी, नको जाऊ तुझ्या मैत्रिणी रियाला बघायला नको जाऊ म्हणलं, फोनवर बोल हे असे म्हणले होते ना. पण आता सासू नको म्हणले म्हणून सनी तू काय डोकं चालवलं, नवऱ्याचं कान भरलं आणि नवऱ्याने काय मला विचारलं माझं पोरगा असून सनी गेला बायकोचा बैल म्हणणारा बायकोला घेऊन सनी लगेच मला कचऱ्यात मिसळून सनी माझ्या शब्दाला कुठे किंमत दिली तेव्हा, माझा शब्द म्हणजे कचऱ्यात मिसळला. हं? म्हणून म्हणलं ग शेवटी सासूला उगाच सांगितलं म्हणाय सांगितलं जाते म्हणून सनी, पण तुला जायचंच होतं ना, तू जा जाऊन आली जिंकून आली म्हणून म्हणलं थांब म्हणलं लय ना तू मस्त गड चांगली जिंकून आली म्हणून आरती घेऊन येते, असं ता तुझं ताट ओवळते, तुला ओवळते जरा, हं? पूजा ही करते ना तुला चांगली, म्हणून म्हणलं होतं ग थांब इथंच दृष्ट काढते तुझी. झालं माझ्या सासूचं सुरू, आता गेली म्हणून काय झालं? हां काय माझ्या आईबाप सोडायचं का हिच्यासाठी? आणि असं काय हिला काम पडलेलं की दोन दिवसात लागलेलं की मला टुमणं द्यायला. खरंच बाई सासू कधी सुधारणारच नाही, सासू कधी आई होऊ शकत नाही आणि म्हणे आईसारखं प्रेम करते आणि गेलेलं तर खपत नाही.
आई जाऊ का नको आम्ही घरात? का आले आल्याच लगे दारातच सुरू झाली का लगी? हा काय चुकलं रश्मीचं? दोन दिवस ग- गेली माहेरी मग काय झालं तुला? तिच्या मैत्रिणीला बघायला गेली होती, मैत्रिणी अं, भेटल्या, लई दिवसानं बोलल्या, ही बरं वाटलं त्यांना जरा. काय झालं लगेच तुला? हं? रश्मी घे बॅग आणि चल आतमध्ये. हे नको आईचं ऐकू, आईचं ही काय म्हणतात ना रोजचं सीज ही अं, चाललेलं आहे.
होय र बाबा, काय चुकलं नाही तुझ्या बायकोचं, काय चुकलं नाहीये, तुझ्या आईचंच चुकलं लय. हं? तुझ्या बायकोचं कुठं काय चुकतं तवा? आईच लय चुकीची आहे ना. टाक एकदाच आईला मारून टाक, कशाला जिवंत तर सोडतोय बाबा. म्हणजे आई मेली म्हणजे तुम्हाला रान का मग कुठंही जायला, हिंडायला, फिरायला, तेच तर पाहिजे ना तुम्हाला. अरे मी हाय म्हणून तर दबगलं जात आहे ना, तर तुम्ही रोज फिरायला जाणार अ- असं तर हाय. हा तू तर बायकोचा एक शब्द खाली पडून देत नाही, पण आईला मात्र बोलायचा एक चान्स सोडू नको. आणि काय ग रश्मी, सुरमिशाला तर जे जाताना कपडे घातले होते तीच येताना घातले. हा तू साडी जाताना घातलेली तीच घातली. आता एवढ्या दिवसांनी आई बापाला भेटायला गेलं म्हणल्यानंतर पुरीला साडी, अं, कमीत कमी नातीला एखादी फ्रॉक ड्रेस काय घेतला नाहीये काय? हा का पैसे नव्हतं तुझ्या आई बापाकडे की नातीला एवढं अं, कपडे सुद्धा टीसभर फ्रॉक सुद्धा घेतले नाही, टीसभर कापड सुद्धा घेतलं नाहीये. हाय ह्या कपड्यावर गेले ना हाय ह्या कपड्यावर आली. हा अहो आई, आम्ही काय कपडे आणायला गेलो होतो का? हा गाडी घ्यायला गेली होती आणि तिथं माझी मैत्रीण आहे ना, तिथं जरा थोडंसं अं, झालं होतं दुःख म्हणून बघायला गेलो होतो. तिथं काही दिवाळी दसरा साजरा करायला नव्हतं गेलो. दिवाळीला वगैरे घेतेच नाही सगळ्यांना कपडे ही. आता आम्ही भेटायला गेलो तर प्रत्येक वेळेस काय कपडेच घेणार आहे का ती? अगं मग प्रत्येक वेळेस घेतलं मग काय झालं? हा बरं सुरेशला आणि तुला नका घ्यायना, पण नातीला नातीला एखादी फ्रॉक घ्यायला काय झालं होतं? अशी काय तिला पैसे लागणार होतं? हा काय बाई, एवढी बाई तुझी आई चिंगूच असेल म्हणून माहित नव्हतं बाया. आणि कसं सुरमीच्या सुरमीच्या फोनवर बोलत राहते, माझी रश्मी माझी रश्मी, आणि तीचभर कापड घेणं व्हाय ना त्यांना.
आई, रश्मीला, मला आणि सुरमिशाला कपडे काय कमी आहेत का? कपाट भरले की एवढं. आणि काय तू कपडे कपडे करते ग? काय कपडे मध्ये काय पुरायचं वे आम्हाला नेऊन सनी कपडे कपडेच करते?
अरे सूर्य सुरमिशाला रश्मीला सगळ्या नाही ना कपाट भरू भरू येतं मस्त कपडे साड्या बिड्या भरपूर भरपूर आहे आपल्या इथं, काय कमी नाहीये. पण कसं असतं माहितीये का, हा प्रेम कळतं ना, नातीवर किती प्रेम आहे, पोरीवर किती प्रेम आहे. हा एवढ्या दिवसात गेली ना रश्मी, आई बाप आई बाप म्हणता म्हणता आई बापाची आठवण आली, गाठ घेतली नाही, मग एवढ्या दिवसात गेली का नाही? मग एवढीशी तिला हा- एखादी हलकी सुलकी लिकीला साडी घेतली असती, जावायला हलका एखादा ड्रेस घेतला असता. हा नातीला तरी घेतलं का रे? तुमचे मित्र म्हणते ना तुमच्या दोघाचं सोड, नातीला अशी काय लागत होतं कपडे तिला? हा काय बाई असं असतं यार, आपल्या आपल्याकडे तर भरपूर कपडे आहेत रे, पण एक आजी आहे ना, आजी म्हणणारी आहे ना, एवढी नाता आलेल्या दिवसात ना, चला बाया तिला काहीतरी घ्यावं हे करावं, तसंच पाठवले माझ्या लेकराला भिकाऱ्यासारखं. हा आ तिला तर काय मी कमी करते वैर, पण काहीतरी असतं जरा माया ही. अहो आई, नव्हतं माझ्या आईच्याकडे पैसे हे, हं? नव्हतं, त्यांची ऐपत नाहीये ना, ते गरीब आहेत, तुम्ही लय श्रीमंत आहे. हा तुम्ही नाही ना तुमच्या नातीला सुनाला लेकाला काय कमी पडत, तर ठीक आहे मग. माझ्या पुरीला काही आशा नाही किंवा मला आशा नाही त्यांनी घ्यावी म्हणून. आणि तसं आईने पैसे दिले ते सुरमेशाला. मी मस्त म्हणत, आई म्हणत होती घेऊ घेऊ का कपडे हे, पण मी नको म्हणली आहे, नाहीतर आई घेणारच होती, असं काय नाहीये. पैसे दिले ते सुरमेशाला, त्याचे तुम्हाला कपडे आणा नाही तर काय करा. एवढी पण माझी आई असं तुम्ही नका समजू की नातीची मायाच नाहीये म्हणून, आईची माया असतीच आहे. हम्म, असल असल माया. आणि म्हणे पैसे दिलं, काय माहीत पैसे दिलं का माझ्याच पोराकडून घेऊन सनी त्याला दिलं. कधी तर दिसलं नाही, कधी तर म्हणले नाही. हा नाही पैसे देण्याऐवजी काय ग, पैसे देऊन एखादा कपडे घेता ना. पण जाऊ दे बाई, अजून तुम्हाला काय आता तुम्हाला असं वाटेल की मीच दारातच भांडणं करायला लागले. जावा जावा घरात जावा, नाहीतर माझ्या नावाने अजून बोटं मोडून मला हम्म, हे करसाल, अजून अजून माझ्या पोराचं कान भरवशील आणि माझ्या विरोधात भडकवशील बाबा, हाय का नाही सुरेश? हं? बायकोची तुला लई कदर आहे, आईची नाहीये. जावा घरात जावा.
रश्मी, चल आतमध्ये जाऊ दे. कसं असतंय, एखाद्याच्या स्वभावाला औषध नसतं, हेच खरं आहे.
शर्वरी, झालं का हं? फोनवर बोलून झालं का? जेवणाचं ताट वाढलं होतं मी तुला आणि फोनवर बोलत बसली आहे. कोणाचा फोन होता? अं, मम्मी, अं, मैत्रिणीचा मैत्रिणीचा फोन होता ना. अं, ते म्हणत होते की कधी येणार आहे वगैरे ऑफिसमध्ये, त्यासाठीच फोन केला होता मी. हं, मैत्रिणीचा फोन होता. आजपासून ऑफिसला जायचं नाही, कॉलेजला जायचं नाही आणि तू जी मोबाईल वापरते का नाही ते माझ्याकडे द्यायचं. आता सगळं फोनवरचं बोलणं मी ऐकले. हं? कुणाला बोलत होते, मैत्रिणीला बोलत होती का मित्राला बोलत होती, सगळं कळाले मला. काय काय बोलते मम्मी? हे बघ, कुणाला नव्हते बोलत मी, म- म्हणजे मैत्रिणीचाच फोन होता, पण मित्र पण होता ना, मग ते चांगला मित्र आहे, ते पण म्हणत होता की शर्वरी कधी येणार आहे, अ, ऑफिसमध्ये कामं पडल्यात म्हणून मित्र पण बोलत होता. होय, तुझ्या मित्राचं नाव स्वामा आहे का? हां, बोलले ना आता तू बोलले ना सोमा सर सोमा सर बोलत होते ना, ते काळं पोरगं तुला बघायला आलं होतं ती. माझ्यापासून एवढं लपवशील किंवा मग आईला एवढा धोका देशील असं वाटलं नव्हतं अगं शर्वरी. तू लय लय धोकेबाज निघाले बघ तू, खरं सांगते मी. मी विचार सुद्धा केला नव्हता एवढा धोका देशील तू म्हणून. हां, नाही ती ताराबाई इथं आली होती, जी सांगत होते का नाही की नाही नाही पोरं पळून जाऊन लग्न करता येईल असं तसं, मला खरं वाटलं नव्हतं. हां, तिला मी वर्णक करून सनी मी म्हणले अक्षरशः की माझ्या पूर्वीवर माझा लय विश्वास आहे, पण तू एवढी विश्वासघात निघशील ना असं मला वाटलं नाही आहे. आजपासून तुला घराच्या बाहेर जाणं बंद, अजिबात बंद. कुणीच कुणी तुझा आजोबा येऊ नाही तर तुझा बाप येऊ, हं? अजिबात नाही. तुझा मोबाईल पण दे इकडं आणि अजिबात घराच्या बाहेर पडायचं नाही आहे. हाय माझी मैत्रीण आहे, तिच्या ओळखीने एक इकडं तिकडे आहे ना चांगली स्थळ आहेत, त्या पोरासोबत लग्न करायचं. हं? येईल दोन तीन दिवसांनी तुला पाहुणं बघायला येतील, पसंत करायचं आणि लग्न करायचं. ते काळं पोरगं जावाई म्हणून मी कधीच पसंत करणार नाही, कधीच. माझा जीव देईल पण जावाई म्हणून मी त्याला कधी स्वीकारणार नाही, एवढं लक्षात ठेवतो शर्वरी. अगं मम्मी काय बोलते या आणि काय चुकीचं या? तू तरी कुठं मला सांगितलं होतं ती सोमा सर मला बघायला आले होते म्हणून सनी? नाही सांगितलं ना तू? हां, मला कुठला मुलगा बघायला आला हे अजिबात सांगितलेलं नाहीये. आणि हे बघ, मला लग्न करायचं आहे ना तर मी डिसिजन घेणार आहे बघ मम्मी. अ, ते सोमा सर तुला माहीत नाही, स्वभावाने लय चांगले हाय येते आणि तुला पैसेवाला जावाय पाहिजे तर पैसे पण कमवतात ते. त्यांनी आत्ताच मागील त्या मह- महिन्यापूर्वी एक फोर व्हीलर घेतली, घर पण घेतलंय त्यांनी, त्याच्यामुळे ती पैसेवाले तर आहेत. फक्त कलरवर जाऊ नकोस मम्मी. मी मी त्यांच्यावर प्रेम करते, मी तुला सांगणारच होते पण तुला वाईट वाटेल वगैरे म्हणून मी खोटं बोलली. मम्मी मम्मी मला माफ कर, मला त्यांच्यासोबतच लग्न करायचंय, माझा डिसिजन झालाय बघ मम्मी. बरं बरं ठीक आहे. हं? तुला त्या काळ्या पोरासोबत लग्न करायचं आहे ना, बिंदास कर, बिंदास कर. तुझी आई आहे ना मेलेली दिसेल तुला मग. हं? ज्या दिवशी तू लग्न केलेलं दिसेल त्यावेळेस आहे ना तुझी आई ह्या जगातून गेलेली दिसेल बघ मग. तुला आई पाहिजे का ती पोरगं पाहिजे बघ मग. हं? काय काय दुसऱ्यांच्या आयासारखी नाही आहे मी, चांगला विचार करते तुझ्याविषयी. वर्तवण करून म्हणते माझा अं, म्हणजे एवढ्या गोष्टी सगळ्या लपवल्या. हां, सगळं तुला माहीत होतं आणि तू मला सांगितलं नाही शर्वरी. मला अक्षरशः हार्ट अटॅक येता येता राहिला गं, मिली असते मी, मिली असते माहिती आहे का. मला ज्यावेळेस कळालं का ना तू फोनवर बोलताना त्या स्वाम्यासोबत, हां सोमा सर सोमा सर करते आणि त्याच्यासोबत लग्न करायला चालली, बघितलंय ती पोरगं, बघितलंय त्या ताराबाईचं पोरगं या. हं? त्याच्यामुळं का नाही मला माहिती आहे. तुला म्हणलं होतं का नाही तुझ्या सराला इकडे जेवायला बोलव, घेऊन ये, तू कशामुळे टाळाटाळ करत होती हे पण मला चांगलंच कळालंय आता. हां, असं पण तसं पण मला कळालंय का नाही शर्वरी. बघ तुला जर तुझ्या आईचा जीव वाचवायचा असेल, तुझी आई जर तुला पाहिजे असेल तर बघ काय करायचं ते. मी जी सांगेल त्या पोरासोबत गपगुणाने तुला लग्न करायचं. एवढ्या आठ पंधरा दिवसामध्ये तुझं लग्न होणार आहे, मी सांगते तुला आधीच.
मम्मी काय बोलते अगं तू, अशी काय बोलू शकते तू? हे बघ मम्मी, माझं प्रेम आहे ग त्यांच्यावर, तू समजून घे ना अगं. अगं लय भारी स्वभावाने आहेत अगं ती. आणि तुला असं वाटतंय का की ती जी तारा मावशी मी त्यांच्या घरी तिथं राहील म्हणून? अगं त्या सोमा सरांनी स्वतःचा बंगला घेतलाय, फोर व्हीलर आहे, पैसे कमवते चांगले आणि मी पण त्यांना सपोर्ट द्यायला आहे, त्याच्यामुळे कसलं तुला टेन्शन आहे? शर्वरी, ते काय जरी असेल का नाही तरी मी तुला सांगितलं ना, मी पैशा पाण्याकडे बघत नाहीये, पोराकडे बघितलं मी. तुझं आणि ते पोराचं अजिबात बिलकुल आहे ना जोड जमत नाहीये, लय फरक आहे, लय फरक. त्याच्यामुळे तू एवढी गोरी पान, ती पोरगं एवढं काळं, त्याच्यामुळे आहे ना मला पसंत नाहीये, हं? बिलकुल पसंत नाहीये. त्यामुळे मी तुला सांगितलं ना, आई तुझा जर आईचा जर जीव वाचवायचा असेल तर ती तुझ्या हातात आहे. हं? सांगायचं काम केलं मी, तुझा निर्णय आहे आता तू. हं? मला सांग तुझा निर्णय ना, मला थोड्या वेळाने सांग काय करायचं काय नाही. तुला जर लग्न करायचं ना त्या पोरासोबत बिंदास मी ना तु तुला लग्न जमवते, त्या पोरासोबत लग्न करायचं आहे ना, मी स्वतः स्वतः लग्न लावून देते मी, हं? स्वतः सपोर्ट करते मी. पण तुझी आई गमवशील तू, एवढं लक्षात ठेव बघ. हं? मी कसलंच तुला अक्षरशः विरोधात जाणार नाही. लग्न करायचंय कर, बिंदास कर, पण आईपासून लांब जाशील एवढं मात्र खरं आहे. मला माहीतच होतं मम्मी पप्पा मान्य करणार नाहीयेत, नाही आवडणार सोमा सर त्यांना, मला माहीत होतं. आता काय करू मी? सोमा सरांना सांगितलं होतं आपण लग्न करू, पण नाही ऐकलं सोमा सर तुम्ही. आता मला ऑप्शन नाही आहे दुसरा. ठीक आहे आई, तू म्हणते ना तुझ्या आवडीच्या पोरासोबत मी लग्न करावं तर करते लग्न. सोमा सर पण मला सपोर्ट करत नाहीत, सोमा सर पण म्हणतात तुझे आई वडील जर नाही म्हणले तर तू पण त्यांचंच ऐक. ठीक आहे सोमा सर, ठीक आहे, तुम्हाला तेच पाहिजे ना, मला दुःखातच दुःख पाहिजे ना माझ्या आयुष्यात सगळ्यांना, तर ठीक आहे मी ते सगळं स्वीकारते. ठीक आहे मम्मी, तू तू आण पाहुणं कुठलं आणायचं आहे ते, मी ना पसंत करते आणि लग्न करते. होय हो बंटीचे बाबा, अं, रश्मीने काय फोनच नाही केला, जावाय बापाने पण फोन नाही केला. आता रात्र होत आले तरी पण अं, पोचले न पोचले. मगाशी मी फोन लावला होता पण म्हणलं रश्मी बॅगत बिगत फोन ठेवला असेल, पण अं, फोनच उचलला नाहीये. बघू काय एकदा लावून सनी.
अगं इसरले असत्याल आता, प्रवास करून ही परत अजून बारकी पोरगी त्रास देते ती, इसरून गेली असत्याल. करत्याल उद्या बिद्या करत्याल, जाऊ दे आता. तू केला होता ना, उद्या परत लावून बघ आता, जाऊ दे.
अहो असं कसं विसरले असेल, आता तिला माहित नाही रश्मीला की आई चिंता करत असेल, म्हणली होती गेल्यावर फोन कर पोचल्यावर हे. मला वाटतं एकदा लावूनच बघते फोन, आहे का नाही?
बरं ठीक आहे मग कर बघ करून फोन, काय म्हणते, पुसली न पुसली, इसरली असं म्हणतोय मी तर. लाव लाव, तुला लावायचं लाव मग.
हा हॅलो, हा रश्मी, अगं आई बोलतीये. अगं पोचले का नाही काय, कधी आता किती किती वेळ झाले गेलेली, म्हणलं फोन नाही आला काय नाही, तुला फोन लावला होता मी, तू काय फोनच घेतला नाहीये. मग मी म्हणलं काळजी, म्हणलं करू का नको, म्हणलं फोन का नाही केला बाया म्हणलं.
अगं आई काय नाही करणारच होती फोन, पण सासू आहे ना लगेच आम्ही दारात नाही तवरच लगेच तिचं सुरू झालं भांडणं माहितीये का? तुला सांगितलं नाही व्हय, सासू नको म्हणत होती जायला तिकडं, म्हणले आई बाबा तिकडं नको जाऊ ही. मग मी आली ना तर तिला राग आला, लय काय बाय काय बाय म्हणत होती माहितीये का? का गं काय झालं, काय म्हणते, भांडायला लागली होती काय लगेच? अगं काय नाही, तुला माहिती आहे ना माझी सासू किती घरात किती असलं तरी पण ती निकी हाव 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 करते. म्हणत होती की काय गं रश्मी, अन जी साडी नेसली होती ती साडी घालून आली, सुरमिशीला काय कपडे घेतले नाही काय आजी आजोबाने, काय एवढं पैसे नव्हतं काय नाही काय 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 म्हणायला लागले. मी म्हणलं नव्हतं पैसे, म्हणलं तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा म्हणलं, आईने पैसे दिल्यात म्हणलं तिला, कपडेच घ्यावा म्हणून काय नियम आहे काय म्हणलं, आहेत ना सुरमिशाला भरपूर कपडे आणि मला पण साड्या भरपूर आहेत म्हणलं. तेच म्हणत होती काय नाही अगं उगं काय नाही काय काय नाही काय कारण काढते तिला, तिच्या विरोधात जाऊन आम्ही आलो ना तिकडं, त्याच्यामुळे तिला उगं कारण काहीतरी पाहिजे भांडायला. जाऊ दे मरू दे, जाऊ बापू नाहीत काय बोललं अं, स- सासूला म्हणजे आईला असं म्हणू नको काय म्हणून से, जाऊ बापू गं बसलं का काय? अगं नाही, सुरमेशीचे बाबा माझ्या बाजूनेच बोलत होतं, अं, त्यांच्या आईच्या विरोधातच म्हणत होते ती काय काय बोलत होते की आता त्यांना माहिती आहे त्यांच्या आईचा स्वभाव, ती तर काय बोलणार आहे नाहीत काय बोललं ग बसलं ती पण अं, म्हणत होते की अगं आई आम्हाला घरात तरी येऊ दे, काय दारातच बडाबडा करायला लागले हे असं बोलत होते ती. जाऊ दे मरू दे, तसली जात नसती सुधारणारी बघ, तुझी सासू म्हणणारी तेवढ्या पुरतं सुधारते आणि लगेच परत अं, तिचं रूप दाखवते. हा बरं जाऊ दे. अं, नाही ना प्रवासात ही सुरमिशा रडली ही नाही ना, गेलं ना व्यवस्थित? हो हो नाही रडले नाही रडले, व्यवस्थित आलो आम्ही. चालेल ठीक आहे आई, ठेव मग. आता हे बघ सुरमिशाला दूध ही पाजते, तिला चालते काहीतरी. हा घ्या काळजी मग, ठेवते मी. हा बरं बरं चालेल, हा ठेव ठेव, घे काळजी ठेव.
काय ग शांते, काय झालं, काय म्हणले रश्मी?
अहो काय नाही बंटीचे बाबा, काय नाही, पोचली व्यवस्थित, अं, गेली व्यवस्थित ही गेली. ती सासू म्हणणारी जरा थोडी कटकट करत होती, म्हणत होती की सुरमिशीच्या आजीने काय कपडे घेतले नाहीत काय, तुला साडी घेतली नाही काय म्हणत होती. आता काय सण सुद्धा आहे ना, रश्मी काय इकडे काय कुठल्या कार्यक्रमाला आली होती वय, काय पाहिजे ना सासूला, अं, मैत्रिणीचं ती दुःख आहे, ती आली होती भेटायला ही, ती सासू म्हणणारी का नाही वरी घेऊन जाणारी काय की कपडे आणि लागतात हिला सगळं अं, हेच करायचं प्रॉपर्टी आणि हे पाहिजे हिला सगळ्या गोष्टीची. लग्न झाल्या झाल्या पण अं, रश्मीला छेडलं, हुंडा नाही दिला हुंडा नाही दिला म्हणून तमाशा केला, आणि आता नातीला कपडे नाही घेतले ही, बघितलं नाही ती तिला मी पैसे खायला दिलं हे, अले हाव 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 करते जाणारे ही गबाळ बांधून वरी.
आला का सासूलाच चॅप्टर दिसतीय. आणि काय म्हणत होती की मी पुरीप्रमाणे प्रेम करते हे मला म्हणत होती त्या दिवशी, हा तुम्ही टेन्शन घेऊ नका रश्मीचे बाबा, मी लय पुरीप्रमाणे शालिनीसारखीच प्रेम करते. ही प्रेम आहे काय तुझ्या मायला तुझ्या केमळ सका.
श्यामल का ग, ये की ये ये ना. आ, काय नाही शांताबाई असंच आली होती. झाले का जेवण भाऊजी? जेवण हे झालेलं दिसतंय बाहेर बसलं मस्त खुर्ची टाकून सनी. काय नाही म्हणलं यावं म्हणलं शांताबाईची गाडी घ्यायला. रश्मी हे आली होती की तुझं जावाई हे गेले का काय लगेच?
होय अगं नाही गेली की रश्मी आली होती ती नाही वय आबासाहेबाची पोरगी रिया ग आणि तिचा ऍक्सिडेंट झाला आणि तिचं लेकरू ही नाही वय वारलं. मग रश्मीला सांगितलं, म्हणलं ये बघायला तुझी मैत्रीण होती हे म्हणलं. मग ते आली होती दोघं जावाई हे आली होती गेली की अगं. आता कधी सकाळीच गेली. आता फोन केला होता तिचा तिच्याच फोन बोलत होती फो तिच्यावर तिच्या फोनवरच फोन केला आणि बोलत होती. पोचली का नाही म्हणून पोचली ती आताच पोचली. हा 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 मला आलं बरं का कानावर ती रिया म्हणणारी. आणि कशाला बोलवायचं ग रश्मीला shantabai? तुला माहित नाही ती रिया म्हणणारी कसली आहे? अं, तुझ्या जावाय सोबतच ती पहिलं काय माहि माहित नाही बाई. अगं आताच्या लेकरांचं काय सांगता येत नाही बघ shantabai, फोनवरही बोलायचं. आता ते रियाच्या नशिबाने झालं आणि काय एवढं नाही, जाऊ दे आता शेवटी सुखा दुखात आलेलं असतंच हे माणसाला बरं असतंय. अं, तेच मी म्हणलं रश्मीची गाठ पण पडल म्हणलं, आता गेली म्हणल्यावर काय. आणि माझं जरा तुझ्याकडं जरा दुसरंच काम होतं, अं, त्याच्यामुळं मग म्हणलं यावं म्हणलं शांताबाईला सांगावंच म्हणलं. का गं कसलं काम होतं बोल की बोल का गं? अगं काय नाही, आता आमची पोरगी आली नाही लग्नाला शर्वरी, आता तिचं म्हणलं टाकावं लग्न करून म्हणलं लवकर. तर म्हणलं बघावं म्हणलं एखादं तुझ्या ओळखीने कोण पाहुण्याचं एखादं पोरगं हे असलं तर बघ की चांगलं, माझ्या शर्वरीला शोभन असं. आता माझी पोरगी तर तू बघितली कशी दिसते ती. काय हो भाऊजी बघा तुमच्या नात्यात ही कुठं पाहुण्या रावळ्यात ही एखादं पोरगं चांगलं असेल तर, चांगलं कमवणारं स्वतःचं गा घरदार पाहिजे. आणि पोरीला माझ्या शोभन असं बघा की जरा, माझी पोरगी कसली सुंदर आहे दिसायला, बघितलं ना शर्वरी वा. म्हणून म्हणलं सांगावं म्हणलं शांताबाईला ओळखीने बघ म्हणलं एखादं पोरग. अगो बया, आणि ती मागल ती पाहुणं आलं तर त्याचं काय झालं, ती जमलं नाही काय मग? अगं नाही shantabai, ती पाहुणं होतं चांगलं पण आम्हाला नाही आवडलं ते पोरग, पोरग नव्हतं चांगलं, वागणुकीला चांगलं नव्हतं, आम्हाला बाहेरून कळालं ना. मग शर्वरीला म्हणलं नाही का म्हणजे म्हणलं आपलं दुसरंच हे करावं. आता मग शर्वरीला अजून दोन चार वर्ष हे मस्त म्हणलं होतं लग्न हे नको करायला म्हणलं, पण कसं बाया पुरीच्या जातीने आपलं वयातच लग्न केलेलं बरं असतं हाय का नाही, उगाच कशाला आपलं आपण बिनगुरी म्हणजे. म्हणून म्हणलं बघ असलं कुठं पाहुण्या रावळ्यात हे असेल चांगलं तर बघ चांगलं बघ बघ जरा. हा म्हणजे कसं आहे शर्वरीला शोभन असं तर पोरगं जरा थोडंसं अं, लई सावळं बिवळं नको आपलं बऱ्यापैकी असावं जरा हाय का नाही, म्हणून म्हणलं आपलं सांगावं तुला. नाही नाही बरोबर आहे की वयातच लग्न झालेलं. आता तुम्हाला काय कधी काय बोलले नाही काय नाही. आता मध्ये पाहुणं आलं होतं, अं, मला काय तू बोलली पण नाही स्वयंपाक पाणी करायला ये shantabai असं तसं. मग मी मी पण नाही बाय काय विचारलं, म्हणजे मला कळालं होतं आल्यात पाहुणं म्हणून. मग मला असं वाटलं की तुमच्या नात्यातलंच कोणी असेल, जमलं हे जमवाच्या टायमाला हे म्हणलं काय कार्यक्रम असल्या बोलवशील म्हणलं, म्हणून मी काय विषय नाही काढला ग. अगं नाही आता मग जमल्यानंतर सांगतोस की माणूस, आता नाही का बघायला आणि हे करायला, मग नाही सांगितलं आता तुझे तुला काम असतंय म्हणून सनी मी नाही सांगितलं. बघ मग असेल तर भाऊजी तुम्ही सांगा एखादं आपल्या पोरीसाठी पोरग बघा एखादं चांगलं.
हो हो सांगतो ना वहिनी, सांगतो सांगतो, बघतो की मी ओळखीने बघतो ना.
बरं बस की, चहा करते तुझ्यासाठी, बस. जेवण हे झालं असेल तुमचं का नाही झालं? अगं नको, आता कुठं बसते हे. जेवण हे झालंय आमचं, भांडे कुंडे हे सगळं झालंय. म्हणलं यावं म्हणलं शांताबाईच्या घरी जाऊन, म्हणलं तेवढं सांगावं म्हणलं तुला, म्हणून आले होते. जाते मग, आणि फोन कर मग काय कुठं असलं ओळखीने तर मग. हं? जाऊ का मग मी? अं, बरं बरं चालेल चालेल, सांगेल की माझ्या ओळखीने असेल का नाही नक्की सांगेल मी. हो हो सांगेल. बघितलं का बंटीचे बाबा, पहिलं कोणतरी पाहुणं आलं होतं तर मला सांगितलं नाहीये. आणि आणि मी नंतर विचारलं होतं की तिला, तर म्हणले आमच्या शर्वरीचं दोन चार वर्ष नाही लग्न करायचं म्हणत होते. आणि मग आता अचानकच काय म्हणते पोरग बघन हेन, काय एवढी घाई करायला लागली आता पोरगी? तर काय एवढं तिचं वय नाही झालं, लग्नाला नाही आली पोरगी, तरी काय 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 करायला लागली काय माहित बाई.
अगं शांते, आता लग्नाला नाही आली पोरगी, बावीस तेवीस वर्ष झाली आणि लग्नाला कशी नाही आली?
काय माहित आता त्यांच्या मनात काय आहे आणि काय नाही.